Hi hello welcome to my new blog. Shri Swami Samarth Ramakrishna Hari. आणि आज बनवायचं आहे तीन आयटम, जे की चिवड्याचे दोन प्रकार आणि चकली. तर इथे मी चिवड्याची बऱ्यापैकी तयारी करून ठेवलेली आहे, सगळं कटिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. आता वाजले आहेत साडेबारा, पावणे एक झालेला आहे. सो मला स्कूल बस पण येईल आता. सो मी हे सगळं कट करून ठेवलेलं आहे आणि आल्यानंतर चिवडा चाळून वगैरे थोडंसं भाजून वगैरे घेणार आहे. आता मी सानिसाला घ्यायला निघतेच आहे, कारण टायमिंग झालेलं आहे. विचार केला होता तर टायमिंगच्या आधीपर्यंत चिवडा होईल, पण काय होतं, चिवड्याचा खूप पसारा होतो, म्हणजे ते याच्यातून त्याच्यात हलवावं लागतं, तो तेवढं वेळात होणार नाही, म्हणून मग तो प्रा प्रोग्राम कॅन्सल करून डायरेक्ट तिला आणूनच मग नंतरच सुरुवात करेन असा विचार केला आणि इकडे मी निघालेले आहे. किचनची खिडकी लावायची राहिली आहे, डोअर लावायचं राहिलं आहे. जर नाही लावलं तर कबूतर उडतात आणि आत कबुतरांची पिसं येतात, जे मला आवडत नाही. सो मी सगळं लॉक करून चाललेले आहे. तिला घेऊन येते आणि तुम्हाला दाखवते की मी कसं कसं चिवडा बनवला आणि कसे कसे चकली बनवली होती. ते इथे मी सगळा चिवडा चाळून घेतलेला आणि भाजून घेतले. हे एक पातळ पोह्यांचा चिवडा आणि एक भाजक्या पोह्यांचा चिवडा आहे. तर हे भाजके पोहे आहेत, पण तरी पण थोडेसे नरम पडले. तुम्हाला तर माहिती आहे, मागच्या काही दिवसांमध्ये पावसाचं वातावरण असल्यामुळे आता चिवड्याला तेवढा कडकपणा नाही राहिला पॅकमध्ये असूनसुद्धा. त्याच्यामुळे थोडंसं गरम करून घ्यायला लागेल आणि पातळ तर पातळ पोह्यांना तर भाजून घ्यावंच लागतं, कारण त्याशिवाय ते कडकपणा त्यांना येत नाही. का पातळ पोह्यांचं तर दोन वेळा मला त्याला परत तावा लागला, कारण तो पटकन कडक होतच नव्हता. हे भाजके पोहे तरी पटकन होऊन जातात, पण पातळ पोह्यांचं खूपच अवघड काम आहे. ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम बनवला पातळ पोह्यांचं, कारण मला मी फक्त भाजक्या पोह्यांचाच बनवते, कारण आमच्या साताऱ्याकडे भाजक्या पोह्यांचाच चिवडा बनवतात. माझी मम्मी मोस्ट ऑफ the भाजक्या पोह्यांचे बनवते, सो मला पण त्याच्यामध्येच इंटरेस्ट आहे आणि मला ते आवडतं खायला. पण माझ्या हजबंडना पातळ पोह्यांचा आवडतो, तर म्हटलं ठीक आहे चला यावर्षी ट्राय करूयात. तर बाकी प्रोसेस तर सेमच आहे, फक्त ते भाजण्यामध्ये खूपच वेळ गेला पातळ पोह्यांचा. आणि मी सगळे नाही बनवले, कारण मला नाही ती माहिती नव्हतं की कसे होतील कसे नाही. तर इथे मी सगळे माझे चिवडे भा भाजून झालेत आणि इथे मी शेंगदाणे तळायला ठेवलेले आहेत. ते सगळं फोडणीची तयारी झालेली आहे ऑलमोस्ट. आता मी चिवडा पण टाकून घेते. हळद मीठ वगैरे सगळं, चिवडा मसाला, खोबरं, भाजकी डाळ, शेंगदाणे, कोथिंबीर सगळं काही याच्यामध्ये गेलेलं आहे.
आणि आता चिवडा टाकून पटकन खालीवर करून परतून घेते की जेणेकरून छान असा सगळा मसाला पूर्ण चिवड्याला लागेल या पद्धतीने. ॲक्च्युली माझा कॅमेरा या साईडला ठेवून शूट करायचं आहे, पण काय होतं या साईडला जागा नाही आहे आणि इकडे ठेवला तर माझा हात सतत मध्ये येतो, कारण हा उजवा हात आहे आणि लेफ्ट हँडनी मला जमत नाही. सो माझा हातच जास्त दिसतो शूटमध्ये. तर तुम्हाला काही आयडिया असेल तर मला प्लीज शेअर करा, कारण मी स्टँड लावून करते तरी पण नेहमी माझा हाताचा हा प्रॉब्लेम होतो आणि मी खूप वेळा ठरवते पण पलीकडच्या साईडला स्टँड ठेवलं तर गॅस व्यवस्थित दिसत नाही, कारण गॅसचं कनेक्शन या साईडला आहे, उजव्या साईडला, त्याच्यामुळे मला उजवीकडेच गॅस जास्त ठेवावा लाग सॉरी कॅमेरा जास्त ठेवावा लागतो आणि त्याच्यामुळे सतत हात मध्ये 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 येतो. <clears throat> माझ्या लक्षात आलं तर मी टर्न करते, पण नाही आला तर कं मग कंटिन्यू होत त्याच हाताने क काम केलं जातं. ॲक्च्युली सवय पण आहे उजव्या हाताची. ते इथे मी पातळ पोहे टाकून घेतलेले आहेत आणि छान असं परतून घेतलेलं आहे. याच्या आधी भाजके पोहे माझे करून झालेत, पण मी ते शूट करायला ॲज युजल विसरले. तर आता पातळ पोह्यांचं शूट केलं आहे, दोन्ही चिवडे तयार आहेत. मग भाजक्या पोह्यांचा आधी बनवला आणि मग पातळ पोह्यांचा, नाही नाही sorry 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 पातळ पोह्यांचा आधी बनवला, मग नाही बरोबर आहे, मी आधी बोलले तेच बरोबर आहे. मी आधी भाजक्या पोह्यांचा बनवला आणि नंतर पातळ पोह्यांचा बनवला. तर हे पोहे मला परत एकदा गरम करावे लागले, कारण ठेव डब्यात भरताना, कारण ते थोडेसे परत मऊ पडले, काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही याचा. तर इथे बघा माझे दोन्ही चिवडे तयार आहेत, छान असे चटपटीत चमचमीत झालं आहे दोन्ही चिवडे. हा आहे पातळ पोह्यांचा चिवडा आणि हा आहे भाजक्या पोह्यांचा चिवडा. तसे दोन आयटम तयार आहेत. आता आपण पुढे जाणार आहोत चकलीकडे. तर चकलीची तयारी करूया आणि मस्त अशी छान चकली बनवून घेऊया. तर इथे चकलीचे पीठ मळून झालेलं आहे आणि हिची बडबड ऐका.
आता हे झालं फायनल लुक. मी दाखवणार. माझी आई आई आज बनवती चकली. चकली मला आवडती होममेड. आणि त्यामधून शंकरपाळी पण बनवली आहे. दाखवू? थांबा इकडे. इकडे शंकरपाळीची रेडी आलं शंकरपाळी. तुम्हाला जवळून दाखवते. ह्याच्यामध्ये खूप शंकरपाळी आहे. बघा शंकरपाळी भारी आहे.
असंच कर ना.
Cheese and jam, Blueberry. We love cheese and jam.
बाजू केलास का?
नाही, आई व्हिडिओ नको बोलू.
मी
मला ती साखरेची पावडर
खाते का तू?
बघ, टेस्ट करू दे. हम्म, सो स्वीट.
हम्म.
मला आवडलं.
का तू तर आत्ता बडबड करत होती, कोण बनवतं साखरेची पावडर, कोण बनवतं साखरेची पावडर, कोण बनवतं करत होती ना?
हम्म, माहित ना माझं.
काय झालं?
मुंग्या चढतील, मुंगा
कुठं आहे?
चढतील.
बघता येईल ते नंतर. प्लीज आता थोडा वेळ शांत बस आणि असं तुला माहिती आहे ना काय झालंय. थोडा वेळ शांत बस प्लीज. तुला इथं थांबायचं तर तू शांत बस, नाही तर तिकडे जा, टी व्ही लावून बस बघत.
नॉइजीवाले आठवण आहे. केलं केलं मी आई चालू.
हम्म.
चकली. हा हा, तू आता नवीन आणले ना, मी खूप दिवस वापरायचं, मग मग न्यू घ्यायचं. ठीक आहे. आणि तेल पक्की, तेल पक्की, तेल पक्की, तेल पक्की, तेल तेल पक्की, आम्ही मा तेल पक्की, तेल तेल पक्की, तेल पक्की, तेल पक्की, तेल पक्की, आई मा तेल पक्की, तेल पक्की, तेल, आई मा तेल पक्की, तेल. मी तेलचं नाव घेतलं, तू तेल घेतलं.
हम्म.
तेल पक्की बोल. तू डायरेक्ट त्या पीठला जाणार, जेव्हा ते फ्राय होणार तेव्हा तू त्याला गोल बनवणार का? तसं आहे का? नाही तसं की तू आता की तू फ्राय करून त्याला काढणार आणि मग त्याला राऊंड शेप देणार तसं.
तसं आहे. तसं तसं एकदम तसं.
अगं ते तुटेल. देवा, करती.
आणि काय टाकते? हे काय को कशाची पावडर आहे? लसूण की? अच्छा,
पावडर नाही आहे. खाली बस, त्याच्यात मी दिसत नाही साडी सांग. आणि मी काय करते ते पण सांग.
पावडर नाही तर काय?
याला पेस्ट म्हणतात, पावडर नाही. पावडर वेगळं असतं, त्याला पावडर म्हणतात.
असं वाटते थोडे थोडे ते मी किडे.
खाते का मग?
ए गप्प, काय अशी कसं का बोलते माझे?
काय पण बोलते.
मला दिसत नाही तू काय करते. मी माझ्या नीजवर बसते. आता तू दिसते का?
हम्म.
अरे ते आमची बनलं.
हम्म. खाते का मग?
ए नाही, सारखं असंच का करते तू?
बरं चालेल.
आई शिक्षण करणार आता तू. मला कसं माहिती?
हुशार आहे तू. आई सारखी छान कश एकदम कलेक्ट बोललं.
तुझ्यासारखी ते नाका थोडं माझ्या दातानी थोडं टेस्ट केलं तुझ्या नाकाला. वाव, हे नाही आवडत मला, खूप तिखट असतं. माझी जीभ लाल. हे मला खूप आवडतं हा खायला. हे काय मोहरी आहे का? ओवा. साखर कशासाठी तू अशी तू पेस्ट का बनवली आहे? हा, तू चकली पण टाकणार आहे? सगळी गोड बनेल.
मग तू कशाला विचारते? कशाला चकलीमध्ये टाकेन मी?
ते कशा कशाला टाकणार आहे? मी खाऊ शकते हे पूर्ण? हम्म, नाही का काय खाऊ घातलं मला?
तूच बोललीस ना.
मी साखरला बोलली.
मला काय माहिती. जरा सरक बाबू, बस खाली नीट.
अगं काय पाहिजे? डाळ पाहिजे मला. मला शकतो नको मला.
तर तुम्ही बघितलं तिची किती लुडबुड चालू असते कुठलंही काम करताना आणि त्याच्यामुळे खूप उशीर होतो. तर इथे फायनली मी चकली तळायला घेतलेली आहे, पण तसं ती एवढा त्रास देत नाही, समजून घेते. खरंच खूप गोड आहे. म्हणजे लहान बाकीची मी लहान मुलं बघते त्या हिशोबाने ती खूपच छान आहे. तेवढं तर चालणार, लहान मुलं आहेत, केलंच पाहिजे आणि करायलाही पाहिजे आणि होतंही. तर इथे मी छान चकली अशी छान खुसखुशीत कुटकु कुरकुरीत छान अशी चकली फ्राय करून घेतली आणि मस्त अशा माझ्या चकल्या आणि चिवडा आज तयार झाला फायनली. ते सगळ्यात जास्त <clears throat> irritating काम असतं, म्हणजे ज्याला जास्त वेळ लागतो ते म्हणजे चकली. आणि सगळ्यात फसण्याचं काम म्हणजे चकली असते. चकली करताना खूप टेन्शन येतं की ती नीट होईल की नाही, खुसखुशीत होईल की नाही, कडक हो म्हणजे काही बिघडणार तर नाही ना, फिसकणार तर नाही ना, खूप प्रश्न असतात मनामध्ये. पण फायनली छान अशी चकली तयार झाली आणि मी नवीन शेवगा पण फायनली आणला. माझ्याकडे होता तो पितळेचा होता, त्याने व्यवस्थित चकली पाडली जात नव्हती, त्याच्यामुळे मी आता नवीन शेवगा आणून त्याची छान अशी गोल चकली बनते आणि खूप छान खुसखुशीत झाली होती. इथे छान गरमागरम चकली तयार झाली. साईड बाय माझं स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. इथे सुक्या बटाट्याची भाजी झालेली आहे, आमटी बनवून झालेली आहे. आता गरम गरम पोळ्या लाटायच्यात, भात पण लावून झाला आहे. तर हे करत करत साईड बाय स्वयंपाक पण चालू आहे, कारण त्याला कुठे एक्सक्यूज असतं की दिवाळीचं फराळ केला म्हणून बटाटा म्हणून स्वयंपाक करायचा नाही असं नाही होत, मग त्याचा उपयोग काय. तर साईड बाय ती पण तयारी चालू होती. बघून घ्या तुम्ही की माझं आत्तापर्यंत काय काय बनवून झालेलं आहे. एवढे सगळे पदार्थ माझे करून झालेले आहेत. बोल.
माझ्या मामाला लाईक करा, फॉलो करा.
तर इथे सगळं झाल्यानंतर आता रात्रीचे वाजलेले आहेत साडे अकरा, पावणे बारा आणि माझं अजून किचन क्लीन करायचं आहे, सगळ्या गोष्टी आवरायचं आणि आता ते झालं फायनली मी आराम करायला जाणार आहे. तिथे की भांडी वगैरे धुवून घेतली, सगळं किचन छान स्वच्छ क्लीन करून घेतलं आणि असा संपला आजचा माझा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.